कुठं घुसून आले बे? अबे त्या झुडपात कुठं घुसून आले? हा? बे, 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 बे कार्या. अबे त्या दात्रीले घेऊन त्या झुडपात घुसून राहिला. अबे फळव्या पहिलं पन्नास रुपये दे. अबे मग तुले जेथं घुसायचे तेथं घुस, पण पहिलं पन्नास रुपये दे. दे. दे लवकर, दे लवकर. हा, असं द्यायचा पाय. मग कोण्या झुडपात घुसते तर घुस तुला कसं. साली कोरोनाची साथ गेली ना गेली, आणि या कुवाऱ्या पोरा पोराईची ना पोरीची झुडपा शिरायची साथ सुरू झाली. आमच्या वक्ती असा नव्हता बाबा, लग्न होऊन एक पोरगा होऊन जाय पण बायकोचा तोंड पाले नाही भेटे. आणि आजकालचे हे जवान बकरे, अरे झुडपा शिराचा सोड, कुठं कुठं जाऊन शिरते काय भरोसा नाही. आणि झुडपा शिरायला पन्नास रुपयाच्या ठिकाणी पाचशे रुपये म्हणले तरी द्यायला तयार होते. मोठे आगीचे बकरे आहे आजकालचे. जाऊ द्या, आपल्याला का करायचं आहे. या नगरपंचायतनं मला या बगीच्याची देखरेख करायला ठेवला, पण या बगीच्याची देखरेख कमी, पण या लफडेवाल्याची देखरेख जास्त करायची. आपल्याला का करायचं? पैशाशी मतलब. पाहतो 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 त्याला. अबे अबे त्या झुडपात कुठे घुसून राहिला बे फळवे. अबे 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 नको जाऊ. अबे फराटीचा झुडूप होय हरामखोरा. अबे काटे टोचन ना बे तुले बे. घुसते घुस. अबे तू पुरा घुस, मला सांगू नको, पण पहिला मला पन्नास रुपये दे. अबे पन्नास दे, मग तुला तिथं घुसायला त्याला घुस. अबे दे पन्नास रुपये, पन्नास.
पाय नेहमी म्हणत होतीस मला बागेत फिरायला घेऊन जा, बागेत फिरायला घेऊन जा. पाय ना आणलो का नाही बागेत, पाय हा नजारा.
अरे पण तू कुठे घेऊन आलास मला?
हं?
हा?
बोंबलत होतीस ना बागेत घेऊन जा, बागेत घेऊन जा. आता पाय ना हा बहीण बजा कसा तोंडामध्ये तोंड खुपसून आहे पाय.
पण येथे तर सगळे पोरं पोरीच दिसत आहेत ना.
हं? आता पोरीनं पोरं नाही दिसतील का तुम्ही? का ढोरं चाराच्या कुरणात आणलं आणि ती बहीण दिसते तुला?
अरे पण येते ना सगळे लफडेवालेच दिसत आहेत.
हं.
चल इथून, चल लवकर.
थांब थांब थांब. नाही, मला एक सांग, येते काय लागलो तुले? येते का सत्संग करासाठी आलो का आम्ही?
म्हणजे आपण लफडाच करायला आलो?
हं? नाही नाही, आपण लपडे करासाठी नाही आलो.
हा?
त्या लपडेवाल्याकडून ट्रेनिंग कशी घ्यायची हे शिकासाठी आलो. एक काम करू आपण, ते लपडे करत आहेत ना त्याच्या समोर जाऊन बसू आणि लपडा कसा करायचा हे शिकून घेऊ.
नाही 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 आणि माझे बाबा गिबा आले तर मग? चल चल लवकर आपण इथून निघून जाऊ.
ए थांब थांब थांब, कोणी निघून जाऊ म्हणतेस तू? माहोल तर पाय माहोल. मग ए कायले डोरे झाकतेस राव राव, नजारा तो पाय ना.
हा, असं ना जरा पाहू मी.
हा
हा, लाज शरम वाटत नाही का तुला? हे असलं बघायला आणलंस तू मला? अरे इथे बगीच्यात आणलंस ना आता, अरे चांगल्या प्रेमाच्या गोष्टी तरी कर.
हा हा हा. याच्यातून काहीतरी शिक.
याच्यातून काय शिकू?
काय शिकू म्हणजे काहीतरी शिक. उद्या समज तू मेलीस आणि वर गेलीस आणि देवानं तुला विचारलं तर कोणता उजेड पाडून आलीस तर काय सांगणार आहेस तू? माश्या मारून आलो म्हणून सांगशील तू? अरे काहीतरी करून आलो म्हणून सांगशील का नाही तू?
कृष्णा, हे असं का आलं म्हणून सांगणार आहे मी देवाला?
हा हा
अरे आता आला आणलंच नाही इथे मला, तर काहीतरी माझी तारीफ तरी कर.
तारीफ तरी कर. <laughs> तारीफ करू तुझी. आ आ
नुसतं आ करशील की काय? समोर काय बोलशील
आता त्या तर त्याच्या समोर आठवतच नाही तर मी का करू? ए, ए खरं सांगू, क्या जुल्फे है तेरी रेशम का जाल, क्या जुल्फे है तेरी रेशम सा जाल, कितने खुश नसीब हो जिसने काटे हैं तेरे बाल.
काय?
सपा उंदरासारखे कुतळून टाकलाय सपा.
अरे एवढी वाढत नाही त्याला मी काय करू?
अ?
छान लांब होते, एकदा कटिंग केली ना आता डबल बाळाचं नावच घेत नाही.
बरोबर आहे ना, चांगले बाल कापून टाकशील तर कशी कशी वाढतील ते.
अरे अशी कोणी स्तुती करतात का?
हा
आता स्तुती करून करतो तर चांगली छान तरी कर.
कशी?
कशी?
हा
हातात हात दे.
हा दिला. हा
आता बघ मी तुझी स्तुती करते ते.
हा हा मीच तुझी स्तुती करतो.
तू
प्रिये प्रियतमे, तुझ्या प्रेमाची झाले मध्ये बाधा सुरू आणि तुझे पाहून मरतो मी झुरू झुरू,
काय काय म्हणाला?
मरतो मी झुरू झुरू म्हणलो तर का झाला
हे बघ, बोलायचं ना आता चांगल्या पद्धतीने बोलत जा.
असा?
हम्म.
चांगल्या पद्धतीनेच बोलत आहोत तरी माझी एकही गोष्ट लागू नाही देस तू.
आता तुझी गोष्ट जर मी लागू दिली नसती तर तुझ्यासोबत इथे आली असती का फिरायला?
हा हा वारलाच प्रेम करतेस तू. अरे चांगल्या प्रेमाच्या गोष्टी करतो तेही नाही जमत. तुरी
म्हणजे मी वारला प्रेम करते आणि तू मला मला करतोस की काय?
बोलावं नाही का तुला फक्त एकच जमते, तुरी बुराल जा.
अरे लोक म्हणतात तर म्हणतात, तूही म्हणतोस का?
ते काकू सांग ना. ए त्या दिवशी आपण शेतामध्ये गेलो, मस्त तुरी बुरलून नाही काय मस्त आवाज आहे ते.
तू तुरीच तर बोलू ना. हसण्यासारखं काय आहे त्याच्यात?
बापा तुरी बुरता बुरता
आता गप राह ना, पुन्हा ऐकल तर काय म्हणून?
ए खरं सांगू, मला असं वाटतंय मला असं वाटतंय तुझ्याशी माझं लग्न व्हावं.
काय कसं वाटतंय? हम्म वाव.
हा पण तुझा तो बाप तोत्या आपलं लग्न होऊ देईल असं नाही म्हटलं.
आता तोच तर प्रॉब्लेम आहे रे. तू काहीतरी कर ना, माझ्या बाबांना म्हणव ते आपलं लग्न लवकर लावून देतील.
असं तुझ्या बापाला मनवता मनवता आपण अगदी बुडगे होऊन जाऊ. आपला बुडगा झाल्यावर लग्न होईल आणि मशान खटीमध्ये गेल्यावर बरोबर होतो. म्हणून तू जेव्हा सांगत आपण परत जाऊ म्हणून.
अरे मला माहितीये माझा बाप ना एक दिवस नक्कीच म्हणेल आपल्या लग्नाला. तू जरा धीर तर धर.
असा धीर धरू धीर धरू धीर धरी धीर धरी कवरी धीरच धरत आलो. पण खरं सांग, मला वाटतं आपलं लग्न होईल. माझी गाडी असेल, माझ्या गाडीत मी फुलांनी सजवेन आणि तुला लांब कुठेतरी घेऊन जाईन. कसं? अगं ए अगं राहा या दिलाच्या माडीत, लग्न झाल्यावर एक नंबर दिसशील तू. कशा साडीमध्ये. अगं राहा या दिलाच्या माडीत, एक नंबर दिसशील साडीत. अग लाडीत गोडीत, अग लाडीत गोडीत, अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अग राहा दिलाच्या माडीत, एक नंबर दिशील साडीत. अग राहा दिलाच्या माडीत, एक नंबर दिशील साडी. अग लाडीत गोडीत, अग लाडीत गोडीत, अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत, फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत.
तुझ्या न माझ्या गळ्यात फुलाचा हार ग, बघ लग्नाचा करून जरा विचार ग. तुझ्या न माझ्या गळ्यात फुलाचा हार ग, बघ लग्नाचा करून जरा विचार ग. नको आणू हे मोडीत, नको आणू हे मोडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. फुलाच्या गाडीत ग राणी फुलाच्या गाडीत, फुलाच्या गाडीत ग राणी फुलाच्या गाडीत. अगं ऐक ना, तुला बघून डोळ्याची भूक भागल ग, तुला बघून डोळ्याची भूक भागल ग. लई नटून पोरानी नजर लागल ग. तुला बघून डोळ्याची भूक भागल ग, लई नटून पोरानी नजर लागल ग. अग बसतील छेडीत पोर बसतील छेडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. फुलाच्या गाडीत ग राणी फुलाच्या गाडीत, फुलाच्या गाडीत ग राणी फुलाच्या गाडीत. तुला करून नवरी ग आणीन मी घरला, मग हनीमून करायला नेईन दुबईला. तुला करून नवरी ग आणीन मी घरला, मग हनीमून करायला नेईन दुबईला. आला कृष्णा लाडीत, आला कृष्णा लाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अग राहा या दिलाच्या माडीत, एक नंबर दिसतेस साडीत. अग राहा या दिलाच्या माडीत, एक नंबर दिसशील साडीत. अग लाडीत गोडीत, अग लाडीत गोडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. फुलाच्या गाडीत ग राणी फुलाच्या गाडीत, फुलाच्या गाडीत ग राणी फुलाच्या गाडीत. ए, मी काय म्हणतो आता ना, मी काय म्हणतो, आपण तिकडे झुडपात जाऊ.
झुडपा?
हो, असं आपलं
कृष्णा, अं, माझे बाबा आले तर?
हं. हं, तुझ्या तुझ्या बाबा आला तर का करणार आहे?
अरे पण
अरे मी आधी भी राजी तो क्या करेगा काजी. तुझ्या बाबाला दोन गोष्टी सुनावून दे.
अरे झुडपात जाण्यापेक्षा ना आपण इथेच बसू.
हा, इथेच बसून का नाही, बाकी यायला कसं कसं करते ते पाहून टाकून आणि मग घरी जाऊन आपण तसंच करून. हम्म बसते तर बस बस बस.
मस्त कमाई झाली रे. ट्रॅफिक पोलीस वाल्यापेक्षा आपली काही कमाई कमी नाही आहे. एक नंबर कमाई झा. बे लैला मजनू, अबे तुम्हाला देवदर्शन घ्यायचं असेल तर त्या झुडपात जाऊन देवदर्शन घ्या ना बे. बे अबे त्या झुडपात जाऊन तरी देवदर्शन घ्या, नाही तर पन्नास रुपये मध्ये द्या. बे कोणाचे पोर व्हावे? अबे कोणाचे पोरं व्हावे? अबे अबे हरामखोरा, काही लाज शरम वाटते का नाही बे तुले बे? अबे कोणाच्या पोरीचा असा जीवन उद्ध्वस्त करून राहिला परी. अबे तू, अबे तू का करून राहिला?
काहीच नाही करत आहो काका.
अबे तर कोणाच्या पोरीचा काले जीवन उद्ध्वस्त करते ते.
पहिले पाहून तर पाहिलं ना.
अबे हरामखोरा, ए पोरी, तू कोणाची पोरगी? तू कोणाची पोरगी होस? ए इकडे बाय मागं. कोणाची पोरगी होस? लफडेवाले आहेस तू?
अबे माझी पोरगी हो, मी केस म्हणत होतो.
लावलीस दिवा, केली सत्यानाश.
मी का म्हणतो मामा,
अबे मामा अजिबात नको, खबरदार मामा म्हणशील तर. आणि हो बे, माझ्या पोरीले तू तुरी पुराले नेलास बळव्या.
गेलो होतो फक्त तुरीच बोललो ना का, बाकी काहीच नाही केलं.
बाबा, मी शेंगा तोडण्याव्यतिरिक्त दुसरं काहीच केलं नाही.
हो का? मग त्या खाल्लेल्या तुरीच्या शेंगा जिरवाले आली होतीस का तुरीच्या?
तसा नव्हे मामा, प्रेम म्हणजे काय हा तिले माहित नव्हता. तर मी म्हणलो चाल बागेमध्ये प्रेम कसा करायचा तर शिकवतो. कसा हो पा,
मले शिकवून राहिल्या का बे तुम्ही बे?
अगं आता बरोबर आहे ना का? आता पाय प्रत्येक क्षेत्रामध्ये अनुभव विचारते, विचारतेत का नाही?
हा हा
आणि अनुभव नसेल तर त्याला नोकरीवर घेतात का? नाही घेत. आता हिने प्रेम कसा करायचा याचा जर अनुभवच नसेल तर तुझ्या पोरीशी कोण लग्न करणार आहे? म्हणून मी इले प्रेम कसा करायचा हे शिकवत होतो.
मले शिकवून राहिल्या का बे हरामखोरा? हो बे, लिहावून टाकला
हो
पण पाया भरणी नाही केलीस ना?
जागा कधी काहीच नाही तर फक्त लेआउटच टाकला.
बाबा, तुझा माझ्यावर विश्वास नाही का?
अजिबात नाही, अजिबात नाही. तुले या बगीच्यात पाहिलं, आता मा तुझ्यावर अजिबात विश्वास राहिला नाही. आता तुझा यावरे पाहून असा वाटायला लागलाय माझ्याच घरी तेलाची विहीर आहे, म्हणून ह्या अतिरेकी माझ्या घरी स्फोट करण्याच्या तयारीमध्ये लागलाय.
म्हणूनच म्हणत स्फोट होण्याच्या आधी हे तेलाची विहीर माझ्या नावे करून टाक, दंगल गेली. तुला सांगतो मामा, सहा महिन्यात सहा महिन्याच्या आत नाही तुझ्या मांडीवर नातू खेळवायला गेलो तर मी नावाचा कृष्णा.
बापरे, एवढा यावरेच
बापा जमानात ऑनलाईन काय तर मी का करू? ऑनलाईन मध्ये काय होत?
अबे हरामखोरा, अबे जमाना किती ऑनलाईनचा असता म्हणून का सहा महिन्यात पोरगा होते का बे? मले का चुत्या बनवून राहिल्या का बे तुम्ही बे?
काय बोलून राहिलं तुला कळते का? बाबा, हे बघा, मी तसं काही नाही केलं हो. आणि विश्वास ठेवा.
मग मले सांग,
हा.
मग ह्या सहा महिन्यात माझ्या मांडीवर नातू खेळायला देतो म्हणून कसा म्हणून राहिला? अरे कसा म्हणून राहिला? म्हणजे याचा अर्ध पाया भरली झाली.
अगं आता नाही झाली का का अजून?
तर तू तो धावस ना, तो धावस ना.
अबे मी तोता राम, पण तू लक्षात ठेव, माझी हे पोरगी तुला अजिबात देणार नाही.
नाही तेच तर नको देऊ, मला का करायचं आहे? जेव्हा इले बिना लग्नानं पोरगा होईल तर बाबाचं नाव द्यासाठी माझ्या घरी येशील का नाही?
तू घरी जा. तू घरी जा, मी तुला दुसरा नवरा पाहून देईन, तू टेन्शन घेऊ नको.
पाच वर्षापासून हे हेच ऐकत आली मी.
पाचच वर्ष झाले ना, पाचच वर्ष झाले ना. अहो तर एवढी आगीची आहेस का हो तू? हा? नाही तुझी माय अशी आगीचीच होती. मा लग्न झाला रे झाला आणि मला सहा महिने सुखानं झोपू नाही दिला.
म्हणजे माझ्या सासून तुला चुरपून चुरपून घालून का ना?
अरे पुरा चुरपू चुरपू खाल्ला म्हणून तर हे झाली, पण सुखानं नाही झोपू दिला. तू घरी हो, तू घरी हो.
आता तर राहू दे ना, थोडा वेळ बरा वाटते थोडस.
बरा वाटते ना?
हो
आणि हे बला तुझ्या खांद्यावर येईल तेव्हा तुला चांगला वाटेल ना. मग म्हणशील करू करायला गेलो काय आणि वर्त झालं काय. मला शिकवून आला का बे तू बे? अबे मी तुमचा बाप हो.
पाय तिचा बापच माझा नव्हे, माझा होणारा सासरा असतो.
अजिबात सासरा नाही माझा, अजिबात सासरा नाही माझा. मी तुझा बाप होय, मी तुला दुसरा नवरा करून देतो. तू याच्या मागे लागत नाही. तू घरी हो,
एकटीच जाऊ?
एकटीचा.
मला भीती वाटते.
पाय मामा पस्तावशील बरं तू, साजरा ऐका जावई भेटत आहे ते सोडत आहेस बरं तू.
अबे तुझ्यासारख्याला जावई करण्यापेक्षा मी माझ्या पोरीचा गळा दाबून मर्डर करून टाकली.
करू का तू तिचा मर्डर कर, तू तिचा मर्डर कर, मी पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट देतो का माझ्या तोत्या मामाला आपल्या पोरीला मारून टाकलं किंवा मारण्याचा प्रयत्न केलं, हाफ मर्डरची केस होते तुझ्या जेलमध्ये. मग मी दिसतो तुझ्या घरामध्ये, मग म्हणतो भाऊ
थांब थांब, असा एकदम तावात नको येऊ.
गावात तो म्हणतो का करू
मी का म्हणतो भासाजी,
जावई म्हणा का थोडस बेस लागते ना.
भासा जावई, अबे तू लक्षात ठेव, मी माझी पोरगी तुला अजिबात देणार नाही.
पाय तो त्या मामा
मी काही करीन, कसाही करीन, काही करीन, कसाही करीन, गोव्याच्या ते चिरुट्याला भेटीन, पण तुले मी मामा करीन म्हणजे करीन.
अबे तर तू कशाच्या गोव्याच्या चिरुटीला भेटलास तर मा पोरीला भेटून तर पाय. मी नाही तुला सिंधुदुर्ग दाखवलं तर माहे नाव तोताराम नाही, लक्षात ठेव. हर हर महादेव. भरात भरात होय.
वाईट बॉल पडला. मामा गेली का का गेली?
नो बॉल फेकत का नाही? अबे फक्त एक वेळा मासा तू फक्त मॅचच्याच पीस वर. अबे हराम करण नाही सोड तुले. अबे काही होऊन जाईल. हराम खो. ए किती हराम होय.